नमस्कार, मराठी reviews मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण ऐकणार आहोत Hindustani 2 या हिंदी मूवीचा मराठीमध्ये रिव्ह्यू. तर हा सिनेमा मी काल रात्री पाहिला आणि त्याचा रिव्ह्यू तुमच्यासाठी आज सादर करते. तर जर लेट होत असेल तर I am very sorry, पण हा रिव्ह्यू तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा मी प्रयत्न करते. तर हा जो सिनेमा आहे Hindustani 2, ह्याचा पहिला पार्ट आला होता हिंदुस्तानी 1996 साली. तर त्याचा फर्स्ट पार्ट मी पाहिला होता आणि त्याचा सेकंड पार्ट आलेला आहे. तर आपल्याला जर बॅक स्टोरी याची अंदाज असेलच, म्हणूनच तुम्ही सेकंड पार्ट पाहायला जाणार ह्याची मला पूर्ण खात्री आहे. तर ह्या सिनेमाबद्दल जाणून घेताना कमल हसन यांची जी मुख्य भूमिका आहे त्यांच्यामुळेच हा सिनेमा आहे आणि त्यांच्या नावानेच हा सिनेमा चालतो आहे. तर या सिनेमाचं आवडलेल्या गोष्टी आणि ह्या सिनेमामध्ये न आवडलेल्या गोष्टी, तसेच ह्या सिनेमाची थोडीशी शॉर्ट स्टोरी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर ह्या सिनेमामध्ये मुख्य भूमिकेत आहेत श्री कमल हसन, जे युनिव्हर्सल स्टार आहेत. त्यानंतर सिद्धार्थ हे ॲक्टर आहेत, जे माझे आवडते ॲक्टर आहेत. त्यानंतर अनेक अशा छोट्या मोठ्या भूमिकांना तुम्हाला दिसतील तिथे वेगवेगळे स्टार्स आपापली भूमिका वठवताना. ओके, आता ह्या सिनेमाची स्टोरी सांगेन. तर सिनेमाची स्टोरी अशी दाखवलेली आहे की प्रत्येक क्षेत्रात करप्शन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि ते करप्शन रोखण्यासाठी आपण काय करू शकतो, तर एका लिमिटेशनपर्यंतच आपण करू शकतो, पण त्याच्या पुढे जाऊन काही करायचं असेल तर आपल्याला त्या हिंदुस्थानीची गरज आहे असं वाटतं. सिद्धार्थ यांचं जे कॅरेक्टर आहे त्यांना, ते त्यांचं यूट्यूब चॅनल चालवतात. तिथे ॲनिमेशन थ्रू ते जे काही समाजात घडतं आहे वाईट, ते ॲनिमेशन थ्रू प्रसारित करतात. बार्किंग डॉग्स हे त्यांचं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याच्या थ्रू ते प्रसारित करतात. आणि जेव्हा त्यांना असं वाटतं की ह्या गोष्टी आपल्या आवाक्याच्या बाहेर चालल्या आहेत, त्यांच्यासमोर एक मुलगी सुसाईड करते, जीव द्यायचा प्रयत्न करते आणि मरते, ते त्याच्यासमोर घडतं सिद्धार्थच्या कॅरेक्टरच्या समोर, तेव्हा त्याला ते हर्ट होतं आणि मग ते #ComeBackIndian हे ट्रेंड करतात आणि ते ट्रेंड होत होत इंडियनपर्यंत म्हणजे हिंदुस्थानीपर्यंत, आपल्या कमल हसन यांच्या कॅरेक्टरपर्यंत पोचतं, सेनापतींच्या कॅरेक्टरपर्यंत पोचतं आणि ते परत येतात. इथपर्यंतचा जो सिनेमा आहे तो अतिशय चांगला झालेला आहे. त्यानंतर कमल हसन इथे येतात आणि त्यानंतर ते त्यांच्या वर्मा स्टाईलने भ्रष्टाचार संपवायला सुरुवात करतात. आता ह्या भ्रष्टाचार संपवण्यामागे त्यांच्या बाबतीत काय काय गोष्टी घडतात, पुढे त्या ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा अडकलेल्या आहेत तर ह्यातून ते कसे बाहेर पडतात, आणि तसेच सिनेमाच्या एंडिंगला सिनेमाचा थर्ड पार्ट येणार आहे ह्याचीसुद्धा अनाऊन्समेंट केली जाते.
ओके, ही होती सिनेमाची शॉर्ट स्टोरी. आता आवडलेल्या गोष्टी मी सांगते. तर सिद्धार्थ यांचं जे कॅरेक्टर आहे ते मला आवडलं. त्यांची जेव्हा सुरुवात सिनेमाची होती ती मला आवडली. त्यानंतर जेव्हा त्यांची आई ह्या जगात निघून जाते, त्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही बदल होतो ते मला आवडलं. पिक्चरची एंडिंग मला आवडली. ओके, ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या होत्या ज्या मला आवडल्या बघायला. परंतु हा सिनेमा जो आहे हा तुमच्या मनाचा ठाव घ्यायला कमी पडतो. या सिनेमामध्ये आपण अनेक अशा गोष्टी पाहतो ज्या ह्या आधी पाहिलेल्या आहेत. हा सिनेमा पाहताना मला थोडीशी अपरिचित सिनेमाची आठवण झाली, पण तो जुना सिनेमा आहे, तो त्यावेळेसाठी ट्रेंडिंग होता. पण आत्ताच्या युगामध्ये सेम तशाच गोष्टी दाखवणे म्हणजे आपण त्या सगळीकडेच पाहिलेल्या आहेत. सो ते तेवढं इंटरेस्टिंग वाटणार नाही. सो तिथे थोडीशी गडबड होते आणि त्यामुळे सिनेमा थोडासा गडबडतो. सो ह्या सिनेमाला जर स्टार द्यायचे असतील 5पैकी तर मी देईन 2 स्टार. ह्याआधी मी भैयाजी या सिनेमालाच फक्त 2 स्टार दिले होते, परंतु आता ह्या सिनेमालासुद्धा 2 स्टार द्यावे लागत आहेत. कारण हा सिनेमा जेवढ्या एक्सपेक्टेशनने आपण बघायला जातो तेवढ्या एक्सपेक्टेशनने तो सिनेमा पूर्ण होऊ शकला नाही आणि आपल्यासमोर भले त्याचं भव्य दिवस सादरीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते त्या लेवलला पोहोचू शकले नाही, ही खेदाची गोष्ट आहे. सो हा सिनेमा तुम्ही ठरवा आता तुम्ही थिएटरला जाऊन पाहायचा आहे की नाही, की OTTवर रिलीज होतो आहे त्याची वाट पाहायची आहे. ओके, सो हा माझा रिव्ह्यू होता, शॉर्ट रिव्ह्यू होता, तुमच्यापर्यंत मी पोचवलेला आहे. चांगल्या वाईट गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. ओके, हा जर रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत मराठी रिव्ह्यू पोहोचवण्याचं काम करते. Thank you so much.